नमस्कार. कोल्हापूरच्या राजकारणात आगामी लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घालमेल सुरू आहे. याविषयीचा पाहूया स्पेशल रिपोर्ट.
एक नंबर.
कोल्हापूरच्या राजकारणात आगामी लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जोरदार घालमेल सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या हक्काच्या सातारा लोकसभा मतदारसंघाप्रमाणेच कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी नेत्यांची मोठी गोची निर्माण झाली आहे. सातारा लोकसभा मतदारसंघात ज्याप्रमाणे धरलं तर चावतंय आणि सोडलं तर पळतंय अशी विचित्र अवस्था पवारसाहेबांची झाली आहे, त्याप्रमाणेच कोल्हापूर लोक लोकसभा मतदारसंघात कोडे निर्माण झाले आहे. राष्ट्रवादीचे कोल्हापूरचे विद्यमान खासदार धनंजय महाडिक हे नावालाच पक्षाचे खासदार असल्याचा राष्ट्रवादीच्या नेत्यांचा आरोप आहे. त्यात मोठ्या प्रमाणात तथ्यही आहे. कारण लोकसभा वगळता इतर सर्व निवडणुकांमध्ये धनंजय महाडिक यांची जी भूमिका असते ती राष्ट्रवादीचे वाटोळे लावणारीच असते. त्यामुळे राष्ट्रवादीचे कोल्हापूर जिल्ह्याचे नेते हसन मुश्रीफ यांच्यासह काँग्रेसच्या सतेज पाटील यांचाही धनंजय महाडिक यांना लोकसभेच्या पुन्हा उमेदवारी देण्यास विरोध आहे. कोल्हापूर जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते आणि पंचगंगा कारखान्याचे संस्थापक स्वर्गीय रत्नाप्पाण्णा कुंभार यांच्या हयातीत महाडिक यांच्याविषयी एक शब्द वापरला होता. जयसिंगपूर येथील सभेत बोलताना स्वर्गीय रत्नाप्पाण्णा कुंभार हे बोलले होते, गोंडस गाढवाला लहानपणी कितीही गोंजारले तरी ते मोठे झाल्यावर आपले गुण दाखवणारच. म्हणजे लहानपणी छान दिसणाऱ्या गाढवाला लहानपणीच गोंजारावे हेच चांगले होते. मोठे झाल्यावर ते लाथ मारणारच. कोल्हापूरच्या राजकारणात महादेव महाडिक यांचा उपद्रव वाढल्यानंतर रत्नाप्पाण्णा कुंभार यांनी हे वक्तव्य केले. आज त्यांच्या वक्तव्याची कोल्हापूर जिल्ह्यातील राजकारण्यांना अनेक प्रचिती येत आहे. मात्र असे असतानाही धनंजय महाडिक यांची खासदार म्हणून वैयक्तिक कामगिरी चांगली असल्याने राष्ट्रवादी त्यांच्याविषयी अनुकूल आहे. मात्र स्थानिक नेते नाराज आहे. हा पेच कोल्हापूरच्या राजकारणात रंगत निर्माण करणार असेच दिसत आहे.